बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण तेविसावे. उजाडणारी सकाळ दुःखांचा प्रचंड कोलाहल घेऊनच शिवारात अवतरली. रात्रभर लिंबाच्या झाडाखाली बसून असलं कुत्रं पहाटेचं झुंझुरकं पडताच वस्तीवरच्या छपरासमोर आलं. त्यानं दातात धरून छपराचा झाप उघडण्याचा प्रयत्न केला. विचित्र आवाजात ते ओरडत राहिलं. त्याच्या धडपडीनं आतील सर्वांना जाग आली. झाप उघडून नामदेव बाहेर आला. त्याची विजार धरून कुत्रं ओढू लागलं. आतून यशोदा म्हणाली, नामा, कुत्र्याला काय झालंय? नामदेव म्हणाला, काही समजेना झालंय. बंड्या कसा तरीच करतोय. तो माझी विजार धरून ओढायला बघतोय. त्याला काहीतरी दाखवायचं आहे असं दिसतंय. हे ऐकून यशोदा व अनुही गडबडीनं बाहेर आल्या. कुत्रं पुढं निघालं. ते तिघे त्याच्या पाठीमागून निघाले. यशोदानं मांडवाकडं पाहिलं. तिथं तर कोणीच नव्हतं. ती म्हणाली, हे कोणीकडे गेलं? मांडवात दिसत नाही ते. नामदेव म्हणाला, असतील इथंच कुठंतरी. असं म्हणताना कुत्र्याच्या एकूणच वागण्यामुळे त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. लिंबाचं झाड त्यांच्या नजरेच्या टप्प्यात आलं. कुत्रा त्या दिशेनं वेगानं पळत गेला. नामदेवही पळत गेला. लांबूनच यशोदानं आपल्या धन्याचा झाडाला लोंबकळणारा मृतदेह पाहिला. मोठ्यानं तिनं बोंब मारली व मूर्छा येऊन ती खाली कोसळली. तिला सावरत अनुधाय मोकलून रडू लागली. नामदेवाला मोठा धक्का बसला. आईला सावरण्यासाठी त्यानं आपल्या हृदयातलं दुःख आतल्या आत दाबून धरलं. डोळ्यांतल्या आसवांना मात्र मोकळी वाट दिली. एका विदारक सत्याला तो दगडाचं काळीज बनवून सामोरा गेला. श्रीपतीच्या आत्महत्येची वार्ता हा हा म्हणता वस्तीवरून गावात पोचली. गावातून बायका व माणसांचे लोंढे वस्तीच्या दिशेनं येऊ लागले. लिंबाच्या झाडाखाली बघ्यांची गर्दी वाढू लागली. त्या गर्दीतीलच कोणीतरी म्हणालं, बिचारा कर्जबाजारी झाला होता. कर्जापायी आबा सावकारानं त्याला छळलं लई. त्याचा वाडा लुबाडला, तरी बी आबाचं देणं आहेच. त्याच्या धास्तीनं शिरपानं गळफास लावून घेतला.
एकाच्या तोंडून निघालेले हे उद्गार दुसऱ्याच्या कानावर गेले, त्याच्याकडून तिसऱ्याच्या कानापर्यंत पोचले. म्हणता म्हणता सगळ्या गावभर ही चर्चा सुरू झाली. कोणी म्हणाला, आबानं त्याचा वाडा दांडगाईनं बळकावला, त्याला उजाड करून रस्त्यावर आणला. आता शिरपाच्या मरणाचं पाप आबाला भोगावं लागेल. तर कोणी वयस्कर गृहस्थ म्हणाला, तेनं तर कर्जापायी कशाला गळफास लावून घ्यावा? कर्ज काय त्याच्या एकट्याच्याच वाट्याला आहे काही? निम्म गावच कर्जात हाय. कोणी म्हणाला, लय बंगाल झालं, कर्जाचा फास सोडवायला शिरपानं गळफास लावून घेतला. कोणी बाई म्हणाली, शिरपा देव माणूस होता, तेनं कधी कुणाच्या वाळल्या पाल्यावर बी पाय दिला नाही, उभे हयात कष्टानं जगला. त्या बाईच्या बोलण्याला दुजोरा देत दुसरी बाई म्हणाली, शिरपाचं पोरगं बी लय शिकलंय म्हणत्यात, आत्ता कुठं बिचाराला चांगलं दिसत होतं तवर हे काय घडलं म्हणायचं? असं शंभर तोंडानं शंभर जण बोलली. गावचा पोलीस पाटील शंकर पाटलाच्या कानावर ही वार्ता गेली. तसा तो लगबगीनं घरातून बाहेर पडला. त्यानं चावडीवरचा कोतवाल बरोबर घेतला. चावडीतल्याच फोनवरून त्यानं तालुक्याच्या पोलीस ठाण्यात वर्दी दिली. तिकडून उत्तर आलं, तुमच्या अख्यातारीतच पंचनामा उरकून बॉडी शवविच्छेदनासाठी पाठवा. पोलीस पाटील आत्महत्येच्या जागेवर आला. त्याला पाहून माणसांची गर्दी बाजूला सरकली. कोतवालानं प्रेत खाली घेतलं. पोलीस पाटलानं रीतसर जागेचा पंचनामा केला. पोलिसांची वाट न पाहता त्याने शवविच्छेदनासाठी प्रेत तालुक्याच्या सरकारी दवाखान्यात नेलं. श्रीपतीच्या आत्महत्येची बातमी सावकार आबा मास्तरच्या कानापर्यंत आली. आबा खुश झाला. तो आपल्या भावांना म्हणाला, शिरप्या गेला, बरं झालं, आपल्या मार्गातला अडसर गेला. आता वाड्याची साफसफाई करून कब्जा घ्यायला हरकत नाही. त्याचं भाऊही खुश झालं. जशी आबाला ही बातमी समजली तशीच बातमी संभानानालाही समजली. पहिल्यांदा संभानानानं ह्या बातमीकडे दुर्लक्ष केलं. आपलं त्याच्याशी काही देणं घेणं नाही अशा आविर्भावात तो घरातल्या बैठकीवर पाय पसरून तसाच बसून राहिला. तेवढ्यात त्याच्या घरात पवाराचा गुलाब दबकत्या पावलानं आला. गुलाब तसा त्याचा चमचा आणि खबऱ्याही. खबऱ्या अशासाठी की संभानानाचे त्याच्याच वस्तीतील पुरीशी अनैतिक संबंध होते. नाना तिचं घर चालवायचा. ती काहीही कामधंदा न करता छानछुकी साड्या घालून घरातच असायची. काम नसलं की सदैव चौकटीत उभी असायची. पारीचा निरोप संभानाला पोचवायचा व नानाचा निरोप तिला द्यायचा. एवढे एकच काम प्रामाणिकपणे गुलाब करायचा.
त्याबद्दल पारी त्याला चहाचा कप द्यायची आणि नाना त्याला एखादी दारूची चपटी बाटली द्यायचा. पण गुलाब घरात आला की नानाची बायको मात्र अस्वस्थ व्हायची. पुढच्या चौकटीतून गुलाब जसा आत आला तसा नानानं बसल्या जागेवरूनच आतला अंदाज घेतला. गुलाबला त्यानं खुनेनंच आपल्या शेजारी बसायला सांगितलं. त्याला वाटलं होतं गुलाब पारीचाच निरोप घेऊन आलाय. गुलाब त्याच्या शेजारी टेकला. नाना हळूच म्हणाला, काय म्हणते पारी, काय निरोप? त्यानं मान हलवून मानेनच नकार दिला व म्हणाला, पाहुण्याची काय वार्ता कळली का नाही? नाना म्हणाला, कळून तरी काय करायची, आम्ही त्याला पाहुणा मानतच नाही. जेव्हा सोनपूरच्या पाहुण्यानं येणं जाणं बंद केलं तेव्हाच आम्ही बी तो आमचा पाहुणा हाय म्हणून कुणाला सांगत नाही. गुलाब म्हणाला, पण गावात अवय हाय की आबा सावकाराच्या जाचानं शिरपानं गळफास घेतला म्हण. आता हे प्रकरण आबाला लई महागात पडणार आहे असं माणसं बोलत होती. ते रे कसं? नानानं विचारलं. अव आबा खाजगी सावकार हाय, तेनं त्याचं समद घरदार लुटलंय. सरकार तर खाजगी सावकारीच्या विरोधात हाय. पोलीस केस झाली तर कायद्याच्या दानीला आबाच जाणार हाय, त्याच्याच हातात बेड्या पडणार आहे, असं गुलाब म्हणाला आणि एकदम नानाच्या डोक्यात प्रकाश पडला. त्याला पाठीमागची एक घटना आठवली. तो प्रसंग त्याच्या नजरेसमोर तरळला. एकदा पारीनंही आबा मास्तराकडून कर्ज घेतलेलं. ते कर्ज देताना आबा तिला म्हणाला होता, पारूबाई, कर्ज नाही फिटलं तर आमच्या घरात धुनी भांडी करायला लागेल. अडचणीत घावलेली पारू होला हो म्हणाली. पुढं तिचं कर्ज फिटलं नाही. आबानं बळजोरीनंच तिची गाभण म्हैस ओढून नेली. पारी आपल्याकडं आली, म्हणाली, कर्ज तरी भागवा, नाहीतर महिन्याभरासाठी मध्यस्थ तरी करा. आपण मध्यस्थी करायला आबाकडे गेलो तर आबा म्हणाला, आता तू पुढारीपण करायला आलास वय, तिला कर्ज फेडता येत नसेल तर तू भागव. तर आपण म्हणालो, मी कशासाठी फेडावं? तिची म्हस व्याली म्हणजे ती दुधाच्या पैशातून फेडून टाकील, म्हणून महिनाभराची तिला सवलत द्या. तसा आबा संतापला. तो चार माणसात म्हणाला, असली बिनकामाची मध्यस्थी मला चालत नाही बरं का संभा. आणि तिचं कर्ज तू फेडलंस तर बिघडलं कुठं? तू तिचं पातळ फेडलंस तर चालतंय, मग कर्ज फेडायला चालत नाही होई. असं म्हणत आबानं आपलं थोबाड फोडलं होतं. त्यावेळी आपल्यावर तोंड लपवून पळायची पाळी आली. हा प्रसंग जसाच्या तसा नानाच्या डोळ्यांपुढे उभा राहिला. तसा नाना खाडकन बैठकीवर उठला. त्यानं पहिल्यांदा घरातला फोन उचलून तो सोनपूरच्या पाहुण्यांना लावला. त्यानं बहिर्जी पाटलांच्या कानावर श्रीपतीच्या आत्महत्येची बातमी घातली व म्हणाला, झालं गेलं इसरून जावा. तो मेला, त्याच्या संग आपलं वाद संपलं. त्याचा पोरगा चांगला आहे. पै पाहुण्यांनी नावं ठेवायला नको. ताबडतोब तिच्या लेकीला सगुणाला घेऊन पांढरवाडीस पोचा. तवर मी तालुक्याला जाऊन येतो. असा सगुणाच्या सासऱ्यांना निरोप देऊन त्यानं फोन ठेवला व गुलाबला म्हणाला, गुलाब चल कामाला लागूया. आबा मास्तर बरा कचाट्यात घावला म्हणायचा. आत्ता त्याचा काटा जिरवायची हीच वेळ आहे. त्याला आता सोडायचं नाही. त्यानं माझा अपमान केला होता. ती सल माझ्या मनात अजून बी ताजी आहे. मी विसरलो नाही. श्रीपतीची बॉडी पोस्टमार्टमला तालुक्याला नेलेली. नानानं आपली मोटरसायकल बाहेर काढली. तो गुलाबला म्हणाला, बस पाठीमाग. कुठे जायचं? गुलाबने विचारलं. तालुक्याला, आटपाडीला. तिकडं आणि कशाला? पाहुण्यांच्या वस्तीवर जायचं नाही काही? तिथं कोण आहे? नामदेव आटपाडला गेला असेल. आता तालुक्याच्या ठिकाणावरनं आपण राजकारण चालू करायचं. मी मामा नसलो तरी नाना आहे. शकुनी मामाची सुंगटी आता माझ्याच हातात आहे. ती टाकायची आणि आबा मास्तरला जेलच्या सळ्या मोजायला लावायच्या. कसं वाटलं माझं डोसकं? असं सन्मानानं आत्मविश्वासानं म्हणाला. नानाला टाळी देत गुलाब म्हणाला, वा रे वा नाना, याला म्हणायचं डोसक. गुलाब नानाच्या गाडीवर पाठीमागे बसला. नानानं गाडी सुरू केली व तो वेगानं तालुक्याला निघाला. नानाची गाडी आटपाडीतल्या ब्राह्मणपुरीत आली. तिथला पत्रकार राजाभाऊ कुलकर्णी नानाच्या ओळखीचा होता. तो पत्रकार म्हणून तालुक्यात प्रसिद्ध होता. तो निर्भीडपणे बातम्या लिहायचा. त्याच्या लेखणीला रथी महारथी राजकारणी टरकून असायचे. त्यामुळे पत्रकारितेत त्याचा दबदबा होता. नानाची गाडी राजाभाऊच्या घरापुढं थांबली. त्यानं वारं लागून डोळ्यांतून गालावर आलेलं पाणी तळ हातानं पुसलं. गाडी लावून तो कुलकर्णीच्या घराच्या दरवाजात उभा राहिला. घराचं दार आतून बंद होतं. घर म्हणजे छोटासा बारीक टाकीच्या घडीव दगडांनी बांधलेला वाडाच होता. दरवाजाच्या दोन्ही बाजूला पाय सोडून बसण्यासाठी चौतरे बांधलेले. खाली उंबरठ्याच्या तोंडालाच असलेल्या पसरट दगडी पायरीवर रंगीबेरंगी रंगाची नक्षीदार रांगोळी घातलेली. दरवाजाच्या वरच्या दगडी चौकडीत गणपतीची मूर्ती कोरलेली. गुलाब दरवाजाकडे निरखून पाहत उभा राहिला. नानानं दरवाजाच्या बाहेरच्या लोखंडी कोयंडाला हात घालून तो दोनदा दारावर वाजवला. आतून हाक आली, कोण आहे? त्या पाठोपाठ हळूच दरवाजा उघडून उघड्या अंगानंच खाली सोळं नेसला राजाभाऊ बाहेर आला. त्यानं नानाकडे पाहिलं. नाना म्हणाला, ओळख लागली का? त्यानं क्षणभर विचार केला व म्हणाला, नाना तुम्ही होय? या या या, फार दिवसाने आलात. त्यानं घेऊन राजाभाऊ आत गेला. त्यानं सोफ्यातल्या खुर्चीवर बसायला सांगत म्हणाला, काय घेणार, चहा की कॉफी? काय बी नको, चहा पिऊनच घरातनं बाहेर पडलो या, असं नाना म्हणाला. राजाभाऊ आत गेले. गुलाब हळूच नानाला म्हणाला, नको कशाला म्हणलासा, चहा तरी पिलो असतो. सकाळी तुमच्या चहा मिळेल म्हणून तसाच घरातनं बाहेर पडलो या. नानानं गुलाबला डोळ्यानेच दटावलं. राजाभाऊ कपडे घालून बाहेर आला. त्याने अंगात गुलाबी हाफ मॅनेला, खाली पांढरी पॅन्ट घातलेली, आपल्या गोल चेहऱ्यावर कपाळाच्या मधोमध अष्टगंधाची टिकली लावलेली, डोळ्यावर जाड भिंगांचा चष्मा चढवलेला, पिकत चालल्या केसात मध्येच भांग पाडून केस उलटी पाडलेली. गडी पाच फूट उंचीचा, थोडासा ढेरपोट्या वाटणारा, दाढी मिशा गुळगुळीत केलेल्या, चेहऱ्यावरून हातरुमाल फिरवत तो नाना समोरच्या खुर्चीत येऊन बसला. नानाला म्हणाला, बोला, काय काम काढलं? नानानं श्रीपतीच्या कर्जबाजारीपणाची आणि त्यानं गळफास लावून केलेल्या आत्महत्येची माहिती जशीच्या तशी राजाभाऊंना सांगितली व म्हणाला, त्या सावकर आबा मास्तरानं गावाला लई छळलंय. त्यानं लई गोरगरिबांच्या घरावर आपल्या व्याजाचा वरवंटा फिरवला आहे. आजवर काही जणांनी त्याच्या जाचानं गाव सोडलंय. गावात त्याची जुलमी दादागिरी आहे. आता शिरपानं गळफास लावला तो पण त्याच्या छळानच. शिरपाच्या वाड्यालाच त्यानं आपलं कुलूप लावलं आणि त्याचा संसार रस्त्यावर टाकला. मग तुम्ही सांगा, शिरपा काय करेल? हे राजाभाऊ म्हणाला, या सावकाराला जाब विचारणारा गावात कोणी पुढारी नाही काय? नाना म्हणाला, आबाचं दोन भाऊ टगे आहे ती, त्यांच्यापुढं कुणाचंच काय चालत नाही. आबाची उठबस गावच्या सरपंचाबरोबर असती या, म्हणून गावाला कोण वालीच राहिला नाही. आता ते काम तुम्हीच करायचं. शिरपाच्या ह्या गळफास प्रकरणाला वाचा फुटलीच पाहिजे हाय. आबाची पाळमुळं खणायचं काम तुमच्याशिवाय कुणाला जमायचं नाही, म्हणूनच मी तुमच्याकडे आलो या. एक सनसनाटी बातमी मिळाली म्हणून राजाभाऊ खुश झाला. खाजगी सावकरीवर आपल्या लेखणीचा घाव टाकायचाच या इराद्यानं तो नानाला म्हणाला, मैताचा मुलगा कुठे भेटेल? पहिल्यांदा त्या कुटुंबाला भेटावं लागेल. त्याचा पोरगा इथंच आला आहे, सरकारी दवाखान्यात बापाच्या मुर्द्याबरोबर आला आहे. चला सरकारी दवाखान्यात जाऊया, मैताच्या मुलाची मुलाखत घेऊया.
राजाभाऊ उठला. त्याच्या पाठीमागून नाना गुलाब उठले. राजाभाऊन आपली स्कूटर घेतली. नानाही आपल्या गाडीवर बसला. नानाच्या पाठीमागं बसत गुलाब म्हणाला, आईला बामण बेरकी दिसतो या. चहा घेणार का म्हणून विचारलं पण पाणी बी दिलं नाही. नाना त्याच्यावर खेकसून म्हणाला, गुलब्या तोंड बंद कर. चहा नाही मिळाला म्हणून मरत नाहीस. लेखा घडलंय काय आणि तुला आठवतंय काय? आपलं काम झाल्यावर हॉटेलात तुला चहा आणि नाश्ता पण देतो. काय? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.